सामंत साहेब ते तर आधीच गुलाल लावून आले सरप सर नाईक साहेब हा दंड तुम्ही आमच्या गाड्यावरला दंड टाकलाय जर नाही माफ केला ना तुम्हाला धाराशिवला जाऊनच देत नाही आमच्या तिथून माझ एक विच्छा आहे माझी एक विच्छा आहे सगळ्या जणांनी ऐका मला वाटतं उपमुख्यमंत्री केलं काम सगळं विखे पाटील साहेबांनी त्यांना श्रेय शंभर टक्के दिलं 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 आणि त्यांची मंत्रिमंडळाची टीम पण माझे विचार उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री दादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी उपोषण सोडायलावं तुमचं आमचं वैर संपलं तुम्ही या नका येऊ आमची इच्छा आहे ते आपण आता माझी विनंती काय आता आपण उपोषण सोडून घेऊ शांत बसा पराओ शांत बसा हे ऐका रे शांत राहा शांत राहा शांत राहा उपोषण आता माझी विनंती अशी आहे ऐका ना रे साहेब काय म्हणते नाही आपण आता एक उपोषण सोडू आज आणि ही अंमलबजावणी आम्ही सुरू केली की एकदा मान्य मुख्यमंत्री दोन नंतर मी जवळ येऊन देत नसते पूर्ण आजून माझं पूर्ण ऐकून घ्या काम पूर्ण ऐकून घ्या आता आपल्या म्हणण्याप्रमाणे सगळे ज्या तुम्हाला दिले काय निर्णय केलेत निर्णय प्रक्रिया सुरू केली मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी खरं त्याच्यामध्ये फार प्रयत्न केले त्यांनी मला अध्यक्ष केलं म्हणून मला हे करता आलं आणि म्हणून त्यांचा मी अतिशय आभारी आहे कारण त्यांनी मला संधी दिली आणि सातत्यानं गेले तीन दिवस या सगळ्या माझ्या प्रक्रियेमध्ये मान्य मुख्यमंत्री सातत्यानं पाठपुरावा करतायत माहिती घेत आहेत मार्गदर्शन करतायत मान्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत मान्य उपमुख्यमंत्री अजित दादा आहेत हे दोघेही सातत्यानं ही प्रक्रिया पूर्ण करण्यामध्ये त्यांचं एवढं सहकार्य लाभलं म्हणून तर आम्ही इथपर्यंत आलो जयरंगी पाटील साहेब पण माझी विनंती काय हे अगोदर आपलं ठरलं नव्हतं आता ते सगळे बाहेर आहेत आपण जर आता उपोषण सोडलं तर माझं मत काय आहे की विनंती अशी आहे की मग मे बी एखाद्या दिवशी आपल्याला त्यांच्या सभेत भेट घालून देऊ आपण एकदा आल्यानंतर पण आता उपोषण सोडवाशी विनंती आमचं शांत बसणारे आमचं म्हणणं एवढंच आहे ते जरी आले तरी उपोषण आम्ही तुमच्याच हाताने सोडणार ऐका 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 आमचं पण ऐका आता तुमचं ऐकलं आता आमचं पण ऐका त्यांच्यात आमच्या मराठ्यात नारा जी नाराजी येते या निमित्ताने निघून जाईल म्हणून त्यांनी ठिकाणी पण यावं ते जर नाही आले ते जर नाही आले तर ही नाराजी अशीच राहणार हे पण सांगतो मंत्रिमंडळ उपसमितीचा मी अध्यक्ष म्हणून ते सगळे अधिकार मला दिले होते आणि तुम्ही सगळं म्हणला आणि ना आणि मग सगळे मंत्रिमंडळ सदस्य आम्ही त्याच्यामध्ये होतोच म्हणून आता निर्णय होतो म्हटल्यानंतर ते त्यांचाच निर्णय मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या लक्षात आमची इच्छा सांगितली येत्यांना त्यांना येत नका काही Deixa de...